नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आता दुधाला दर पण वाढलेला आहे, 35-36 रुपये दुधाला दर झालेला आहे. तर दूध दरवाढीमुळे गायींच्या किमतीत काय बदल झालेत का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. किती वेळ येताजे?
ही दुसरी येतात.
दुसऱ्या येताजे. कुठलं गाव?
बारामती.
बारामती. दाताला कसे?
त्याला 6 दात आहे.
सायदाती. पहिल्या रोला किती पिळे?
25-26.
25-26 पहिल्या रोला पिळे. बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या वेताची सायदाती मोठ्या मापाची गाय आहे. पहिल्या रोला 25-26 पिळेले. टाइम किती अजून हिला?
तिला 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस. 15 दिवस टाइम आहे गायला. मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकताय. किंमत काय सांगितली?
ही सांगितली 90,000.
90,000. 90,000 किंमत सांगितली. फायनल कसं होईल तरी काय अपेक्षा आहे?
हा, इकडं तिकडं करू. तरी 80-85.
80च्या वरनं, 80,000च्या वरनं गाय सोडायची आहे. मोठ्या मापाची गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9881 022 850.
9881 022 850. किती वेळ येताजे ही? किती वेळ येताजे? कसा आहे दाताला?
दाताला 6 दात आहे.
6 दात. दुसऱ्या दाताला, दुसऱ्या दाताची 6 दात गाय आहे, बघू शकताय. किती पिळले पहिल्या रोला?
ही 25-26.
पहिल्या रोला 25-26 पिळले. बघू शकताय गाय टॉपची गाय आहे. पहिल्या रोला 25-26 पिळलेले. सायदाती. किती सांगताय इथं?
21.
पहिल्या रोला किती पिळले?
25-26.
1,20,000 किंमत सांगितली. कशी सोडायची?
1.10 पर्यंत.
1.10 पर्यंत.
हा.
सायदाती 1,10,000 पर्यंत सोडायची. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9881
9881 022 850.
022 850. बारामती.
बारामती. ठीक आहे. किती वेळ येताजे हो?
हे दुसऱ्या येतात आहे.
दाताला? दुसऱ्या येताची सायदात गाय आहे, मोठ्या मापाची पण होऊ शकताय. किती वेळ आहे पहिल्या रोला?
ही 25 पहिली पहिला
पहिल्या रोला 25 पिळे. टाइम किती अजून हिला?
टाइम 11 दिवस अजून.
टाइम 10-11 दिवस आहे, बघू शकताय. किंमत काय सांगता?
किंमत तिची 1.5 लाख सांगतोय. फायनल 1.5 लाख.
दीड का तीन?
दीड.
दीड.
हा, तीन नाही.
1.5 लाख रुपये किंमत सांगितली, फायनलच.
हा.
बरोबर. कुठलं गाव?
गाव माळुंग.
माळुंग. मोबाईल नंबर सांगा की.
सांगा नंबर.
7248 92 5002.
92 5002.
किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? दुसऱ्या येत आहे. दाताला कडदात. किती पिळे पहिल्या रोला? पहिल्या रोला 25 लिटर पिळे. दुसऱ्या वेताचे कडदात. टाइम किती अजून हिला?
15 दिवस आहे अजून.
अजून 15 दिवस. काय किंमत सांगता येईल?
1,20,000 सांगतो.
1,20,000 सांगायला. द्यायची कशी?
लाखाच्या आसपास.
लाखाच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा की.
91 45
91 45
39 30 69.
39 30 69. गाव कुठलं? माळुंग. ठीक आहे. किती वेळात आलाय? चौथ्या वेताची गाय आहे. किती पिळे तिसऱ्याला?
हा.
तिसऱ्या वेताला किती पिळे?
ही होय 27-28.
काय 27-28 लिटर पिळे.
हा.
घेऊ शकताय. मोठ्या मापाची गाय आहे. 25 प्लस पिळलेली गाय आहे. किती टाइम आहे हिला?
हिला 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस. काय सांगता हिचं?
तिचं सांगतो 1.5.
सांगा 1.5. द्यायची कशी?
95 पर्यंत.
95 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
98 81 022 850.
98 81 022 850.
50.
ठीक आहे.
बारामती.
कसा आहे दाताला?
कसं आहे?
दोन दाती. दोन दाती आहे मित्रांनो. किती टाइम आहे अजून?
अजून 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. मोठ्या मापाचं दोन दाती कालवड आहे, बघू शकताय. किती सांगताय?
1.20.
1.20 सांगाय. द्यायची कशी?
1.10 देऊ फायनल.
1.10ला. कुठलं गाव? वेळापूर. 1,10,000 रुपयाला सोडायचा आहे कालवड. मोठ्या मापाचा आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
99 70 71 64 50.
99 70 71 64 50. कसा आहे दाताला? दाताला कसा आहे? चार दात. सहा दात आहे. पहिला रो आहे? पहिला रो सहा दात आहे, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे ह्याला? 8-10 दिवस. पहिला रो सहा दात, 8-10 दिवस टाइम आहे. किती सांगताय? 85 सांगाय. द्यायचं कसं?
द्यायचे 75च्या आसपास, 72ला, 73ला, दोन कमी 70ला, 70ला मागते, आसपास 70च्या आसपास मागते.
70च्या आसपास मागते ती, 72-73ला द्यायचं. बरोबर. कुठलं गाव? निरनिमगाव. पलीकडली किती वेळ येताचे?
पलीकडे दुसऱ्या हाताला.
दाताला कसे? दुसऱ्या वेताचे मित्रांनो, 6 दात आहे. किती टाइम आहे हिला? 10 दिवस. ही किती पिळले? किती पिळले? पहिल्याला 20 पिळे, दुसऱ्या दाताला वेळेला झाली, 10-12 दिवस टाइम आहे. सायदा ते. हिचं काय सांगताय? 85 हिचं. ही कशी द्यायची? 75ला. मोबाईल नंबर सांगा की. 93 70 70 27 72. ह्याचं काय होईल फायनल म्हणला? 70च्या वरनं ती 72 73. किती वेळ येताचे भया? तिसऱ्या. दुसऱ्या येताला किती पिळली? दुसऱ्या येताला किती पिळली? एका टायमाला 12 लिटर. दोन टायमात 20 पिळली म्हणा. दोन टायमात 20-22 पिळली. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, 10-15 दिवस टाइम आहे हिला. बघू शकताय, मोठ्या मापाची गाय आहे, 20-22 लिटर पिळलेली आहे. काय सांगताय हिचं? 1,10,000 सांगाय. द्यायची कशी? लाखाला द्यायची. कुठलं गाव? कानापुरे. लाखाला सोडायचे. मोबाईल नंबर सांगा. 90 75 87 29 04. ठीक आहे. 1 लाख रुपये फायनल. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? दुसऱ्यात. दाताला?
दाताला 7,000.
सायदाती. किती पिळले पहिल्या रोला?
पहिल्याला 25 रुपये.
दुसऱ्या वेताची सायदात आहे. पहिल्या रोला 25 लिटर पिळलेले, मोठ्या मापाचे. बाया, काय किंमत सांगितली ती?
तिची आता सांगायला तिची 31.
सांगा 31. द्यायची कसे?
सांगते 31, सांगायची द्यायची 1.10 द्यायची.
1.10ला द्यायची. कुठलं गाव?
कोंगनुळी.
कोंगनुळी. 1,10,000 रुपयाला गाय द्यायची. बघू शकताय, 25 लिटर प्लस पहिल्या रोला पिळलेले. आता दुसऱ्या वेताला वेल झाले. ह्या वेताला 30 लिटर चालते. मोबाईल नंबर सांगा.
85
85 30 06 9197.
9197.
ही किती वेळ आला?
ही पहिला राहते.
पहिल्यावर. दाताला?
चार दादा.
चार दात. किती टाईम आहे याला?
तिला अजून एक 10 दिवस टाइम आहे.
पहिला रू, चार दात आहे, मोठ्या मापाची, पण 10 दिवस टाईम आहे हिला. हिचं काय सांगितलं?
सांगायला 21.
सांगा 21. द्यायची कशी?
द्यायची ती लाख रुपये द्यायची.
1 लाखाला द्यायची. 1 लाख रुपयाला सोडायचे. पहिला रोय, मोठ्या मापाचे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
85.
85 30 06 91 97.
06 91 97.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहता एक कमेंट नक्की करा आणि कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये आपण तशा प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.